तर बघा काय बातमी आहे. शिक्षण सेवक पद रद्द करण्यासाठी निवेदन. राज्यात शिक्षण सेवक योजना 2000 वर्ष या वर्षापासून लागू करण्यात आली. योजनेत काळानुरूप बदल होणं अपेक्षित आहे. मात्र यात बदल न झाल्याने नवनियुक्त शिक्षण सेवकांच्या सेवेचा कालावधी बघता ही योजना रद्द करावी, अन्यथा शिक्षक समिती राज्यभर आंदोलन छेडेल, असा इशारा शिक्षक समितीच्या वतीने आदिवासी विकास मंत्री अशोक उईके, केंद्रीय राज्यमंत्री दुर्गादास उईके यांना 12 फेब्रुवारी रोजी या संजय पुराम यांच्या निवासस्थानी दिलेल्या निवेदनातून दिला आहे. तत्कालीन शासनाने राज्याची आर्थिक स्थिती बघता 2000 पासून 2-3 हजार रुपये मानधन तत्वावर वर्षाकरता शिक्षण सेवक योजना लागू केली होती. तेव्हा शिक्षण सेवक म्हणून रुजू झाल्याचे वय सरासरी 20 ते 25 वर्ष होतं. सद्यस्थितीत गत दशकभरात शिक्षण सेवक भरती झाली नाही. गतवर्षी नियुक्त शिक्षण सेवकाचे वय हे 35 ते 40 वर्ष आहे. त्यापैकी बहुतांश शिक्षक विवाहित असल्याने अल्प मानधनावर चरितार्थ घालवणं कठीण आहे. सेवेसाठी कमी कालावधी मिळणार आहे. करिता 40,000 रुपये मानधन द्यावे, अशी मागणी महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षण समितीचे जिल्हाध्यक्ष संदीप तिडके यांच्या नेतृत्वात शिष्टमंडळाने दिलेल्या निवेदनातून केलेली आहे. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आहे की शिक्षण सेवक पद रद्द करण्यासाठी निवेदन दिलेलं आहे. तर महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल, व्हिडिओसुद्धा आवडला असेल, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.